पुन्हा तिथे पोचला की 1500 रुपये नाही, लाडक्या बहिणींना 2100 रुपये आपण खात्यामध्ये देणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक अजून महत्वाचा निर्णय आपण केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवात केली. आम्ही योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, शरद पवार पार्टीचे लोक, उबाठाचे लोक आम्हाला त्या ठिकाणी नावं.
नमस्कार महिलांनो, महाराष्ट्र सरकारची सर्वात चर्चेत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना राज्य सरकार 1500 रुपये दर महिन्याला देत आहे. या योजनेमुळे राज्यभरात महिला आनंदित आहेत आणि सरकार लवकरच या योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करणार आहे. तर तो हप्ता कधी जमा होणार आहे या संदर्भात आज आपण या व्हिडिओ तयार केला आहे. तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सरकारकडून या योजनेच्या मंजूर अर्जाची पडताळणी केली जाणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामध्ये ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसणार नाहीत अशा महिलांना या योजनेतून कायमस्वरूपी वगळणार आहेत. तर या योजनेचे सातवा हप्ता कोणकोणत्या महिलांना मिळणार, त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत या संदर्भात आज आपण व्हिडिओ तयार केला आहे. महिलांनो, आता सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी आहे की जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारीचा हप्ता खात्यात जमा होणार आहे. संक्रांतीपर्यंत महिलांनी वाट पाहिली तर हप्ता प्रत्येक महिलाच्या खात्यात आला नाही. आता संक्रांतीनंतर लगेच आज हप्त्याचे वितरण त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. महिलांनो, post office India post payment bank, तुमचे जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं असेल तर आनंदाची बातमी, कारण या पोस्टच्या खात्यामध्ये सगळ्यात आधी पैसे येतात. पण पोस्ट बँकेंना एक प्रॉब्लेम असतो की त्यांचा मेसेज लवकर येत नाही.
मित्रांनो, 2 नंबरची बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. केंद्र शासनाचे अंतर्गत चालवली जाणारी स्टेट बँक ऑफ इंडिया ही देखील प्रचंड मोठी बँक आहे. यामध्ये देखील सरकारी योजनेचे पैसे लवकर येतात. त्यासाठी खाते खोलणारे लाभार्थी देखील भरपूर आहेत. योजनेमध्ये अर्थातच ग्राहकांची संख्या जास्त आहे, पण तरी देखील योजनेचे पैसे आहेत ते अत्यंत तातडीने या बँकेमध्ये जमा केले जाते. महिलांनो, तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राची बँक ऑफ महाराष्ट्र त्या ठिकाणी पैसे येत असतात. यामध्ये देखील सरकारी योजनेचे पैसे लवकर येतात. त्यानंतर बँक ऑफ इंडिया ही देखील एक मोठी, त्या ठिकाणी आपल्या राष्ट्रीयकृत बँकेच्या यादीमध्ये पैसे येत असतात. आता यानंतर महिलांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये सातवा हप्ता 1500 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा करणार आहे, तर या संदर्भात माहिती मिळता विभागात नाशिक विभाग, पुणे विभाग, त्यानंतर आहे नागपूर विभाग आणि पुढे आहे कोकण विभाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग, आपण मराठवाडा विभाग म्हणतो. तर हे जे विभाग आहेत या विभागातून दोन दोन जिल्ह्याची निवड त्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या अर्जात काय तपासले जाणार आहे हे सुद्धा पाहून घेऊ. लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांचे अर्ज पुन्हा तपासण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला व बाल विकास विभागाला दिले आहेत. त्यानंतर सर्व पात्र महिलांचे अर्ज तपासण्यात आले आहेत आणि अनुदानाचा सातवा हप्ता वितरित करण्यापूर्वी माझी लाडकी बहीण योजना नाकारलेली यादी 2025 जाहीर झाली आहे. तर आता नवीन पात्रता काय आले आहे ते सुद्धा जाणून घेऊ. मित्रांनो, नवीन पात्रतेमध्ये कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.4 लाखापेक्षा जास्त नसावे. कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारा नसावा. नंतर शासनामार्फत राबवल्या अन्य इतर 1500 रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळत असलेल्या योजनांचा लाभ घेतलेला नसावा. वयाचे किमान 21 वर्षे व कमाल 65 वर्षे असावे. कुटुंबातील व्यक्ती हा विद्यमान आमदार किंवा खासदार नसावा. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीकडे चारचाकी वाहने नसावे, ट्रॅक्टर सोडून.
आता 2100 रुपये कधी मिळणार आहेत हे पाहून घेऊ. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमात सांगितले होते की लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन प्रति महिना मिळणार आहे. त्याची तरतूद आता अर्थसंकल्पानंतर म्हणजेच मार्च नंतर लाडक्या बहिणींचा हप्ता हा 2100 रुपये दिले जाणार आहे. त्यातच काल एका भाषणामध्ये विखे पाटील यांनी पण मार्चनंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासाठी सरकारला सांगितले आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेतील नवा हा हप्ता 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती ही कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.